मुंबईकरांच्या पैशाचा वापर दिल्लीतील सत्ताधाऱ्यांकडून होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आणि युवकचे मुंबई अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल मातेले यांनी केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार मुंबईचे हे पैसे मुंबईकरांसाठी नसून निवडणुकीच्या गणितासाठी वापरले जात आहेत. तसेच त्यांनी मुंबईकरांना सावध केले आहे की हिशोब मागा आणि लुटारूंना सत्तेतून हद्दपार करा, असेही अमोल मातेले यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर एकाच कंत्राटदाराला वारंवार कंत्राटे कशी दिली जातात यावरही त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
डल्ला मारला जातोय. मुंबई महानगरपालिकेच्या तब्बल चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटीचा अर्थसंकल्प जाहीर झाला. पण थांबा, महापालिकेत लोकप्रतिनिधी आहेत का? नाही. म्हणजे मुंबईकरांचा पैसा प्रशासकीय राजवटीत हाती राजवटीच्या हाती आहे. एक हाती सत्ता, म्हण मनमानी खर्चाची परवानगी. मुंबईकरांना विचारायचा नाही, लोकप्रतिनिधी संधी द्यायची नाही आणि हजारो कोटीचा निधी वाटेल तसा खर्च करायचा. हा अर्थसंकल्प म्हणजे जनतेच्या डोळ्यात धूळफेक. मुंबईच्या रस्त्यावर खड्डे, पण कंत्राटदारांची चांदी. पाणी टंचाई सुरू, पण जाहिरातीवर कोट्यावधींची उधळपट्टी. सार्वजनिक आरोग्य सुविधा ढासळल्या, पण विकास कामाचे ढिंडोरे. शिलकीचा हिशोब दाखवा, नाहीतर हिशोब द्या. महापालिकेच्या तिजोरीत हजारो कोटीची शिल्लक आहे, मग नवे कर कशासाठी? हा पैसा मुंबईच्या विकासासाठी आहे की E D money to election फंडसाठी? कंत्राटदार आणि दलाल यांच्यासाठी ओपन इन्स्टिकेशन. एकाच कंत्राटदाराला वारंवार फायदे कोणाच्या आशीर्वादाने? या अर्थसंकल्पाचा रिमोट कंट्रोल दिल्लीत बसलाय का? मुंबईकरांच्या पैशावर दिल्लीची सत्ता माजवणाऱ्यांचा हिशोब लागणारच. हे हजारो कोटी मुंबईकरांसाठी नाही, हे निवडणुकीच्या गणितासाठी आहेत. पण मुंबईकर मूर्ख नाहीत, हिशोब मागतील आणि लुटारूंना सत्तेतून हद्दपार करतील. मुंबईकरांनो, तुमच्या पैशा हिशोब मागताना विसरू नका, अन्यथा उद्या तुमच्या शहराचा हक्क संपवेल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.